चालकाचं नियंत्रण सुटल्याने कार कोसळली विहिरीमध्ये, जिल्हाधिकारी मदतीला धावल्या. जिल्हा प्रशासनाकडून अपघातग्रस्तांना तातडीची मदत. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी ते राजूर रस्त्यावर शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास चालकाचं नियंत्रण सुटल्याने एक कार रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीमध्ये जाऊन पडली होती. या अपघाताची माहिती समजताच या घटनेचं गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी आशिमा मित्तल या मदतीला धावून आल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने अपघातग्रस्तांना तातडीने मदतकार्य पोहोचविलं. या संदर्भातील माहिती शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता दिली. अपघातग्रस्तासाठी आपत्ती व्यवस्थापनाने तातडीने बचाव कार्य करून मदत कार्य केलंय. सकाळपासूनच उपविभागीय अधिकारी डॉक्टर बी सर्वानंद, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर, तहसीलदार मिसाळ, अग्निशमन विभागाचे अधिकारी माधव पानपट्टे हे घटनास्थळावर प्रत्यक्ष हजर होते. जिल्हा प्रशासनाकडून शर्थीचे प्रयत्न करत असताना क्रेनच्या सहाय्याने दुर्घटनाग्रस्त कार विहिरीमधून बाहेर काढण्यात आली. तसेच या अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्तीमध्ये तीन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. असे एकूण पाच मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलेत. मैतामध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब टकले, निर्मलाबाई सोपान डकले, पद्माबाई लक्ष्मण भांबिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भांबिरे यांचा समावेश आहे. तर एका मैताचं नाव अद्याप कळू शकलं नाही. विहिरीतील मृतदेह शोधण्यासाठी गोताखोर यांनी तळाशी जाऊन शोध घेतला. या प्रकरणी पोलीस विभागाकडून अधिक तपास करण्यात येत आहे.
अ, इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे हद्दी अ, गावचे जवळ ते हायवे होता, तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती I twenty. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये पाच लोक होते, तीन पुरुष दोन महिला. ते पाचही मयत झाले. त्यांचा रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते, त्यांनी खूप मदत करून अ, जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन जे सी बीचा वापर करून अस्सी फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर अ, काही दहा बारा फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी पी एमसाठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे. नाव निष्पन्न झालेले आहे. ते गेवराई अ, अ, गेवराई गुंगी आणि कोपर्डा हे दोन गावाचे पाच लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये.
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर अ, एक सकाळी पहाटे अ, एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.